IB7 news, आवाज नव्या युगाची.
भंतेसह उपासक आक्रोशित. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन. कल्याणात भव्य आक्रोश मोर्चा. अखंड विश्वातील बौद्धांचे सर्वोच्च असलेल्या बिहार राज्यात महाबोधी महाविहार आहे. ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना 2600 वर्षांपूर्वी ज्ञानप्राप्ती झाली, त्याच ठिकाणी त्याच जागेवर महाविहार असून हे स्थान व महाविहार जगातील बौद्ध धर्मियांचे पवित्र व श्रद्धेचे केंद्र असून या महाबोधी महाविहाराचा कब्जा हा अनेक वर्षापासून बौद्धांकडे नसून ब्राह्मणांकडे आहे. या महाविहारात व आवारात बौद्ध तत्त्वज्ञानाच्या विसंगत असे कर्मकांड ब्राह्मण पंडितांकडून करण्यात येत असून बिहार सरकार व केंद्र सरकार बघ्याची भूमिका घेत आहेत. गेल्या 20 ते 21 दिवसांपासून जगभरातील विविध राष्ट्रांमधील बौद्ध साधक व भंतेगण या गैरबौद्धांच्या प्रबंधक व वैदिक ब्राह्मणी कर्मकांडापासून मुक्त करण्याकरिता महाबोधी महाविहार येथे शांततेने आंदोलन करत आहेत. त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून देशभरात बौद्धांकडून शांततेने आंदोलने केली जात आहेत. अशाच प्रकारचे आंदोलन हे बुद्धभूमी फाउंडेशनचे अध्यक्ष असलेले भंते गौतम रत्न महाथेरो, भंते प्रियरत्न थेरो, भंते शक्यरत्न थरो, भंते तुजित रत्न थेरो, भंते विनय रत्न, भंते इंद्ररत्न, भंते यामरत्न, भंते नंदरत्न यांच्या प्रमुख उपस्थितीत 1 मार्च ते 7 मार्च पर्यंत साखळी उपोषण करून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला समविचारी संघटनांनी जाहीर पाठिंबाही दिला आहे. महाबोधी महाविहार मुक्त करण्यात येऊन सन 1949चा असंविधानिक कायदा रद्द करावा व महाबोधी महाविद्यालयाच्या आवारात बौद्ध तत्त्वज्ञानाच्या विसंगत केले जाणारे कर्मकांड करणारे ब्राह्मण पुरोहित यांच्यावर कठोर कारवाई करून महाविहार हे बौद्धांच्या स्वाधीन करावे याकरिता दिनांक 8 मार्च रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून भंते गौतम रत्न महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. हा मोर्चा शांततेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून शिवाजी चौक पासून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. भंतेजींच्या शिष्टमंडळाने कल्याण तहसीलदार यांना महाबोधी महाविहार मुक्ती संदर्भात निवेदन देत असतानाच अनेक बुद्धिस्ट संघटनांनीही भंतेजींकडे निवेदने सादर केले असता ती सर्व निवेदने कल्याण तहसीलदारांना मोर्चावेळी देण्यात आली. कल्याण तहसीलदारांनी सरकारपर्यंत तसेच राष्ट्रपती महोदयांकडे निवेदने पाठवण्यात येतील. तहसीलदार महोदयांनी आश्वासित केल्यानंतर मोर्चा पुन्हा शांततेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात येऊन सांगता करण्यात आली. आक्रोश मोर्चामध्ये हजारो बौद्ध बांधव, महिला वर्ग, वृद्ध सामील झाल्याचे दिसून येत होते. आक्रोश मोर्चावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता ACP कल्याण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली Khadakpada police station, Mahatma Phule police station, बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या वतीने महिला व पुरुष पोलिसांचा चोख बंदोबस्त राखण्यात आला होता. तर वाहतूक पोलिसांनीही वाहतूक विस्कळीत होऊ नये याकरिता वाहतूक मार्ग बदलण्यात आला. तहसीलदार कल्याण यांना निवेदन दिल्यानंतर मोर्चा शांततेने पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान कल्याण येथे जाऊन सांगता करण्यात आली. संतोष निरभवणे, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Thane.
फक्त भंतेजींनी पुढे या. चला थोडं मागे सरका, बाकीचे उपासक मागे व्हा, मागे व्हा सर्व.
आता याबद्दल साहेब, आम्ही जो निवेदन केलेलं आहे, आम्ही तमाम दुखी परेशान, आमचा जो अधिकार हनन करत आहे केंद्र शासन आणि राज्य शासनातर्फे, साहेब, याबद्दल आमचा महाबोधी विहार आम्हाला प्राप्त करून देणार, यासाठी तहसीलदार साहेब काय पुढील इथे पाऊल टाकणार आहे. आमचं हे निवेदनाच्या अनुषंगाने या ठिकाणी तहसीलदार साहेब, कल्याण तालुका, आपल्यासमोर सर्व भिक्खू संघांसमोर त्यांनी त्यांचे विचार या ठिकाणी प्रकट करणार आहेत.
याच्यामध्ये या प्रसंगी मी एवढं सांगू इच्छितो की बुद्धगया हे संपूर्ण महामानवतेचं, संपूर्ण जगाचं एक प्रेरणास्त्रोत आहे आणि शांततेचा संदेश देणारा अशा पद्धतीनं स्तोत्र आहे. आणि त्या अनुषंगानं आज या ठिकाणी हजारोंचा समुदाय कल्याण येथे निवेदन देण्यासाठी आलेला आहे. या ठिकाणी सर्व सन्माननीय भंतेजी सुद्धा आहेत आणि आपण अतिशय शांततेनं आणि प्रशासनाला सहकार्य करून या ठिकाणी जे काही आंदोलन केलेलं आहे, गेल्या 7 दिवसापासून या ठिकाणी उपोषण सुद्धा सुरू आहे. या सर्व आपल्या मागण्यांची दखल घेण्याचं या ठिकाणी आम्ही घेतो आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही राज्य शासन आणि केंद्र शासनापर्यंत पोहोचवतो. हे आंदोलन शांततेनं पार पडल्याबद्दल की जो आपला बुद्धांचा, महामानवांचा जो संदेश आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी जे काही अभिप्रेत आहे त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी अतिशय शांततेनं आणि घटनात्मकरित्या या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व बांधवांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपली जी काही मागणी आहे ती मागणी आम्ही राज्य शासन आणि केंद्र शासनापर्यंत पोहोचवतो. धन्यवाद.
सर, इधर तक चक्का घेऊन ये.
चालेल, देतो शिक्का तुम्हाला. चालेल, धन्यवाद.
आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.